नांदेड आदर्श शिक्षक समिती जिल्हा शाखेची सहविचार सभा आणि जिल्हा शाखेंचा विस्तार या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि राज्यामध्ये ज्यांनी गेली अनेक वर्षापासून चळवळीला दिशा दाखवली, शिक्षक, विद्यार्थी, शिक्षण आणि शाळांचे प्रश्न घेऊन शासन दरबारावर प्रखरपणे भूमिका मांडणारे आपले नेते राज्याध्यक्ष शिवाजीराव साखरे सर, माझ्यासोबत असलेले सर्व व्यासपीठावर Dhavankar sir, Swami sir, Shaikh sir, Kulkarni sir, समोर उपस्थित असलेले सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणीचे पदाधिकारी, सर्वप्रथम मी आजच्या या सहविचार सभेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं तर आपल्याला सरांचं मार्गदर्शन ऐकायचं, परंतु ज्या ठिकाणी नवीन शाखा सुरुवात होणार असते त्या ठिकाणी मी आवर्जून उपस्थित राहतो. मी आजारी असतानाही सरांना टाळलं नाही. मी साखरे सरांचे फोन येत होते किंवा कारण सांगितलं नाही, मी सकाळी 7लाच शहरामध्ये आलो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर जेव्हा काम करायचे चळवळीमध्ये आम्ही 95ला जॉईन झालो, त्यावेळेस शहाण्णवला प्राथमिक समिती मराठवाडीमध्ये स्थापन केली साखरे सरांनी. त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित संघ आणि त्याला जोडून एक दोन संघटना होत्या. या सर्व संघटनांचं उगमस्थान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातली एकही संघटना किंवा विदर्भातली आणि उत्तर महाराष्ट्रातली ज्यांनी शिक्षकांची चळवळ उभी केली किंवा स्थापन केली अशी एकही संघटना आदर्शशिवाय महाराष्ट्रात दुसरी कुठलीच नाही. त्याचं कारण असं की तुम्ही, आम्ही शॉर्टकट सांगतो मी, एक अलीकडच्या 2 दशकापूर्वी 2004 ते 8च्या दरम्यान शिक्षक संघाचे जे अधिवेशने भरवली जायची आणि त्यामध्ये आर्थिक जे काही वसुली व्हायची त्या आर्थिक कारणाने त्यामध्ये 2 गट पडले. ज्या पवार साहेबांनी त्या संघटनेचा एक प्रतिनिधी विधानसभेवर पाठवला, शिवाजीराव पाटील कैलासवासी, आणि त्यांनी बाकीचे त्या चळवळीला सपोर्ट केला की राज्यभर त्यांचे जेव्हा अधिवेशन व्हायचे त्यावेळेस आवर्जून पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहिले.
कराडला बैठक झाल्याच्या नंतर दोन्ही नेत्यांनी पवार साहेबांना दिलेला शब्द पाळला नाही. ते त्यांचे वाद आर्थिक संपत्तीसाठी, सत्ता संपत्तीसाठी त्यांनी विचाराशी तडजोड केली नाही आणि ज्यांनी आपल्याला मोठे मोठे केलंय त्यांना सुद्धा त्यांनी जुमानलं नाही. शेवटी तो वाद धर्मादाय आयुक्त पुण्यामध्ये प्रलंबित राहिला आणि त्यांची सगळी प्रॉपर्टी जी आहेत किंवा अकाउंट जे आहेत संघटनेचे ती सील केलेले 2008 पासून. कदाचित तिथं आपल्या काही जाणकार शिक्षकांना त्याबद्दल माहिती असेल. तोच प्रकार त्यांची स्पर्धक असलेली संघटना जी सरांनी पूर्ण मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या वक्तृत्वातनं या संघटनेला टॉप 2 ची संघटना बनवली, त्या संघटनेने सरांवर प्रत्येक राज्य अधिवेशनामध्ये ज्यावेळेस अन्याय केला त्याचा मी स्वतः प्रत्येक राज्य अधिवेशनाच्या विषय नियामक बैठकीचा साक्षीदार होतो. आणि ज्यावेळेस रोह्याला अधिवेशन होतं, बरोबर सर, त्यावेळेस डावललं, महाबळेश्वरच्या अधिवेशनामध्ये डावललं आणि नंतर ज्यावेळेस आता अलीकडच्या काळामध्ये ज्या राज्य अधिवेशन त्यांचं झालं होतं वेंगुर्ल्याला, त्यावेळेस सरांसोबत मी विदर्भ आणि मराठवाड्याचे आपले तो अरुण होता साळुंके जिल्हाध्यक्ष समितीचा, तो एक एक्सपायर झाला, जो आमचा सारथी होता गाडी चालवणारा शिक्षक, आणि वसंत गोरे. विदर्भ आणि मराठवाडा आम्ही ज्यावेळेस फिरलो, मी सूचक होतो, मुदगडे एक्सपायर झाले मला वाटतं, बरोबर आहे. तर बहुमत असताना सुद्धा या 30 जिल्ह्याची विषय नियामक सभेच्या बैठकीमध्ये बहुमतानी साखरे सरांच्या बाजूने जिल्हा शाखा असताना सुद्धा त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी यांना न्याय तिसऱ्यांदा दिला नाही, चौथ्यांदा. आणि मग माझ्या असं लक्षात आलं, डॉक्युमेंटली ज्या संघटनेचे डॉक्युमेंटली कागदपत्र ज्या व्यक्तीकडे किंवा ज्या गटाकडे असतात त्या ठिकाणी आपण बहुमत किंवा मॉब किंवा आपल्या बाजूने अनेक शाखा असून सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांचं कायदेशीररित्या काही करू शकत नाही. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं, व्यासपीठावर साखरे सरांची तरी आम्ही म्हणजे समांतर शाखा राज्याध्यक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी घोषणा केली. पंकजा मुंडे, विनोद तावडे, त्यावेळेस ग्रामविकास मंत्री आणि शिक्षण मंत्री हे दोघ जण आले होते त्या अधिवेशनाला.
तर त्यावेळेस अन्याय झाला आणि आम्ही जवळपास 6 महिने त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने संघर्ष केला. पण मी जे सुरुवातीला सांगितलं की अशा पद्धतीनं डॉक्युमेंटली जर त्यांच्या ताब्यामध्ये ते सगळं असल्यामुळं त्यांनी काही आपल्याला न्याय नाही दिला आणि मग त्यावर आम्ही चिंतन मंथन केलं. पूर्वी काय व्हायचं, समजा जे काही संघटनांचे पदाधिकारी असायचे त्यांनी मनमानी कारभार केला तर ते काय करायचे, साखरे शेख सरांना काढून टाकायचे, अकलपट्टी किंवा यांना संघटनेतून निलंबित केलं किंवा नाही केलं ते तर अन्याय करायचा, कॅपेबल असून त्यांना पद न देणे, एकच पदाधिकारी त्यांनी 10-10, 20-20 वर्ष त्या जिल्हाध्यक्ष पदावर वगैरे ठेवणे आणि नवीन लोकांना संधी न देणे, असा मनमानी कारभार चालू ठेवला. किंवा शेख सर काय करायचे, कुलकर्णी सर काय करायचे की नको या संघटनेत, दुसऱ्या संघटनेत आपण जायचं, बरोबर, असे बाजूला होऊन जायचे आणि त्यांना तेच अपेक्षित असायचे. परंतु आम्ही तसं न करता सरांचं पद कायम अबाधित राहो म्हणून तिकडं संघर्ष करत असताना कायदेशीर मी स्वतः तक्रार केली होती विलास कंटोकर आम्ही धर्मादाय. ज्यावेळेस एकीकडे कायदेशीर मी वकील लावून सुरुवात केली आणि दुसरीकडे कायदेशीर नोंदणी चालू ठेवली. मग ज्या वेळेस मला समजलं स्वतःला की आपण संघटना नोंदणी करत असताना धर्मादायाला नोंदणी केली, धर्मादाय आयुक्त म्हणजे औरंगाबाद आताच छत्रपती संभाजीनगर, की नंतर असं लक्षात आलं तर त्या वकिलांनी तिथल्या जे आयुक्त वगैरे त्यांनी असं सांगितलं की धर्मादायाला ज्याही संस्था नोंदणी केल्या जातात त्याला संस्थेचे अधिकार असतात. हे तुम्हाला समजून सांगतोय मी, म्हणजे भाषण करत नाही. धर्मादायकडे नोंदणी केलेल्या ज्या काही संघटना आहेत त्याला संस्थेचे अधिकार आहेत. तेवढे जे लोक त्या नोंदणीच्या वेळी त्याचे सदस्य असतात ते त्याचे मालक असतात, 21, 11 किंवा 5, 7, आणि त्याला चळवळीचा दर्जा नसतो. आम्ही स्थापना केली की सोलापूरला आपल्या राज्य जिल्हा शाखा होती आदर्श संघटनेची, त्यांचा आणि शिवचे एकदम संघर्ष टोकाचा सुरू झाला. हे असं सक्तीने त्यांनी गणवेश सक्ती वगैरे केली होती. कोणी असेल सोलापूरचं तर बघा, महिला आघाडीच्या सातपुते मॅडम आणि राजा भौरव जिल्हाध्यक्ष दोघांना एवढा 5000 शिक्षकांचं आंदोलन सुरू होतं 8 दिवस जिल्हा परिषद समोर, त्यांना बहिष्कार टाकला. त्या शिवनी पूर्ण कायद्याचा अभ्यास केला आणि त्यांनी सगळ्या संघटनेला पत्र दिलं की आपल्या संघटनेला शासनाच्या नियमानुसार मान्यता आहे का हे डॉक्युमेंटली सादर करा.
आणि 8 दिवसाच्या आत जर आपण डॉक्युमेंटली किंवा तुमची निवड पदाची नियुक्ती, तुम्हाला मिळालेली नियुक्तीपत्र, तुमचं प्रोसिडिंग बुक हे आहे किंवा नाही, जे काही तुमच्याकडे आहे उपलब्ध ते सादर करा. हे माझ्या त्यांनी सांगितलं. त्यानंतर मी म्हटलं, सर, सगळ्या संघटना धर्मादाय नोंदणी करून तुम्ही ज्या संघटनेत काम करत होते, शिक्षक सेना ही खाजगी संस्थेच्या शिक्षकांनी मुंबई या ठिकाणी नोंदणी केली कामगार आयुक्त कार्यालयात. राजकीय पक्षाच्या म्हणजे याच्यातले तुम्हाला एक पुढं चालून कायदेशीर बाबी सांगतो. राजकीय पक्षाचं लेबल असलेल्या संघटनेत शासकीय कर्मचाऱ्याला काम सुद्धा करता येत, हे तुम्ही पहिलं लक्षात घ्या किंवा मी बोललेलं नंतर खात्री करून घ्या, विचारून घ्या, वकिलांकडे जा, धर्मादायला जा किंवा श्रमिक संघाच्या कामगार आयुक्त कार्यालयात जा. राजकीय पक्षाच्या लेबल खाली आपल्याला काम करता येत नाही. जसं भाजप आघाडी, काँग्रेस सेल आघाडी वगैरे ह्या संघटना आहेत. तुम्ही एखाद्या अधिकाऱ्यांनी किंवा एखाद्या सामाजिक संघटनेने किंवा एखाद्या पत्रकारांनी हा विषय लावून धरला तर बडतर्फ होतात जे काम करणारे. आचारसंहितेच्या काळात जसं आपल्याला बंधन असतात ते आपण राजकीय पक्षाच्या कुठल्याही व्यासपीठावर, कुठल्याही बॅनरवर फोटो वगैरे असू नाही, तोच नियम संघटनेला लागू आहे. आणि मग हे जेव्हा आमच्या लक्षात आल्याच्या नंतर मी मुंबईला प्रशासकीय इमारती मंत्रालय सांगतो तिथं गेलो, त्यांच्याकडं पत्रव्यवहार केल्याच्या नंतर विधी न्यायालयात मंत्रालयात गेलो. आपला जो 2017चा GR काढणारा जे गुप्ता साहेब होते ग्रामविकास मंत्रालयाचे सचिव, त्यांनी एक पत्र काढलं विधी मंत्रालयात. दोन्हीनं एक पत्र काढून संघटनेला मान्यतासाठी कामगार आयुक्त कार्यालयात नोंदणी असणे आवश्यक, हीच मान्यता समजण्यात येते. त्या पत्रा पूर्ण राज्यात दिलं, पण राज्यात दिल्याच्या नंतर त्या जिल्हा परिषदनं आपल्या शिक्षण विभागानं संघटनावाल्यांना ते पत्र दाखवलं, विधी न्यायालय मंत्रालयाचं आणि ग्रामविकास मंत्र्याचं. पण मी ते प्राप्त केलं आणि त्यावर भाष्य न करता मी कामगार आयुक्त श्रमिक संघ त्यानुसार नोंदणी करून त्याला मान्यता घेऊन टाकली. आणि ज्या वेळेस मान्यता मिळाली त्याच्यानंतर ती संघटना मी आपल्या अन्यायग्रस्त राज्यातील ज्यांनी चळवळीसाठी योगदान दिलेलं आहे, ज्यांनी काबाड कष्ट केलेलं आहे, चळवळ पुढे घेऊन गेले वैचारिक, कुठलाही आर्थिक लालच नसताना, कुठलाही राजकीय लालच नसताना शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या अन्यायकारक प्रश्नासाठी लढा उभारणे, शासन दरबारी तो प्रश्न मांडणे, भले तो जिल्हा परिषद स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल, पुणे संचालक कार्यालयावर असेल, ज्यांनी रात्रंदिवस अगदी बसने वाटेल त्या वाहनाने प्रवास केला. असे जे काही आपल्या मराठवाड्यातील, विदर्भातील, उत्तर महाराष्ट्रातील आणि आपल्या विचाराशी प्रामाणिकपणे काम करणारे पश्चिम महाराष्ट्रातले, आपल्याला कुठलाही भेद न करता अशा लोकांसाठी मी चळवळीचं हे व्यासपीठ लिगल, ज्याला लायसन आपण जे म्हणतो, काढून समर्पित केलं. आणि त्यावेळेस मी शपथच घेतली होती. सरांना नेहमी म्हणायचो किंवा अंकुशराव काळे आपण पहिले अध्यक्ष केले होते, त्याच्यानंतर सांगळे सर झाले, त्यांनाही त्या समितीनं असाच अन्याय केला होता. साखरे सरांना अगदी यांचा विश्वास बसत नव्हता. आणि अगदी हे तर अगदी सिन्नरच्या एका आमच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीला आले, सदस्य म्हणून प्रवेश केल्यानंतर राज्य नेते म्हणून बैठकीला आले आणि त्याच ठिकाणी ते सांगळे सरांनी त्याग केला आणि सरांच्या गळ्यात माळ टाकली. मला सांगायचं थोडक्यात हे की हे व्यासपीठ लिगल आपण जे केलंय, कुठल्याही राजकीय पक्षाशी आपण संलग्न नाही, बांधील नाही. त्याच्यामुळे हे व्यासपीठ सर्वसामान्य प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांचं आहे. या नांदेडला ज्या संघटनेत तुम्ही काम करत होते, किती वर्षापासून ती जिल्हाध्यक्ष एकच प्राथमिक समितीचा आमचा काय तस्लीम किती वर्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. मी एकदा अधिवेशनचं आपलं एक आंदोलन चालू होतं तुमचं बाहेर, साखळी आंदोलन, दिवाळीच्या दिवशी आंदोलनाला आलो नांदेड जिल्हा परिषद समोर. दिवाळी सणाच्या दिवशी एक साखळी उपोषण चालू तुमचं 15 दिवस, 16वा दिवस, 17वा दिवस तिथं बॅनर बदलले जाईल म्हणजे ज्यांना विस्थापित शिक्षकांसाठी.
विस्थापित शिक्षक, विस्थापित शिक्षक.
आणि त्या लढ्यामध्ये मी पुढं होतो. पंकजा मुंडेंनी जो अन्यायकारक GR काढला होता, तर मी त्या भूमिकेवर सलग 2-3 वर्ष ठाम होतो सगळ्या मोर्चात. आणि पहिली याचिका माझी सुप्रीम कोर्टपर्यंत होती. त्यांना माहीत नव्हतं की याचिकाकर्ता मेन मी म्हणून मुख्य. ज्यावेळेस माहीत झाली तर त्यांच्यासोबत माझे वादही झाले. म्हणजे तत्वाशी आपण तडजोड करत नाही, म्हणून हे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये शाखा आहेत. आज सर्वसामान्य प्रामाणिक लोक तुम्ही आहात, तुमच्या चेहऱ्यावरच आम्हाला समजतं. तुम्हाला कधी युवशी चर्चा करायला या लोकांनी कधी सांगितलं नसेल, मार्गदर्शनही केलं नसेल. शिवनसोबत चर्चेला शिष्टमंडळात तुम्हाला पुढं पुश करून किंवा सर तुम्ही हा मांडा विषय, तुमचं बातमीत नाव नसेल दिलं किंवा त्या लेटर हेडवर तुमचं सही सुद्धा घेतलेली नसेल, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला अंधारात ठेवू, आपल्याला केवळ अधिवेशन असेल किंवा मोर्चा असेल त्यावेळेस किंवा त्यांचा मेळावा असेल किंवा त्यांचा काही स्वार्थ असेल किंवा पावती वगैरे जो विषय असेल त्याच्यासाठी तुम्हाला तेवढ्यापुरतं त्यांनी बोलवणं.
पावती पावती फाडणे.
30 वर्षे सेवा, 35 वर्षे सेवा झाला, काहींच्या 25 वर्षे झाला, पण त्यांना कधीही सन्मान मिळाला नाही, तालुक्यावर नाही, जिल्ह्यावर नाही. चळवळीमध्ये असल्याने आपल्याला कुठल्याही गट शिक्षणाधिकाऱ्याला किंवा शिक्षणाधिकाऱ्याला किंवा शिक्षण विभागाशी संबंधित यंत्रणेला काही निर्णय घ्यायचा असेल आणि आपण जर त्या पदावर असलो किंवा आपल्याला जर एक लेबल असेल तरच आपल्याला सन्मान मिळतो. उदाहरणार्थ बघा, समजा अंबानी आहे, आज त्यांनी ठरवलं त्याला काही व्यवसाय काम करायची गरज आहे का? आज जगामध्ये सर्वात श्रीमंत, बरोबर साखरे सर, त्यांनी जिओ सारख्या ह्या कंपनीहून त्यांचं नाव हटवा. जगात काय पण आपल्या मुंबईत सुद्धा त्यांच्या नावाची कोणी चर्चा करणार. जे काही लेबल असतं त्या लेबलला महत्व असतं, किंमत असते. आणि त्या लेबलसाठी आपल्या महाराष्ट्रातल्या राजकीय संघटना पक्षामध्ये किती प्रकारच्या किती स्तरापर्यंत हा विषय जातोय याच्यावरून समजून घ्या. आणि म्हणून संघटना हे एक अत्यंत महत्त्वाचं लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी एक चांगलं उत्तम प्रकारचं सेवा करण्याचं एक व्यासपीठ आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे उद्याचा मोर्चा सरांनी जे फोर्स केला, वास्तविक पाहता तिथं ते नेहमीप्रमाणे आंदोलन संप मोडीत काढणारे संघटनांचे नेते, आम्हाला भीती वाटायची, आम्ही संपर्कात होतो दावणकर सरांच्या, सर भाषण करायला लागले की अशा लोकांपासून सावध राहा. कारण आज आपण बघतो तर अशैक्षणिक कामं भरमसाठ झालेली आहेत, नको त्या योजना, नको ते उपक्रम, अगदी शिक्षक सगळे आपले त्रस्त आहेत. समजा सरांसारखे एक उपक्रमशील शिक्षक जे आहेत आदर्श ते करता एका शाळांसाठी किंवा अनेक त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, काही अडचण नाही. परंतु इतके कामं त्याच्यात आपल्याकडे अनेक पदं रिक्त आहेत, केंद्रप्रमुख 100% पदं भरलेली नाही, कितीतरी वर्षाची आपली स्पर्धा परीक्षा घेतो म्हटले, 2 सरकार 3 सरकार बदललेत, पण स्पर्धा परीक्षा विभागीय स्पर्धा परीक्षेने ती केंद्रप्रमुख पदोन्नती झालेली नाही, अभावित पण सुद्धा भरवत नाही.
2-2 हजार 2-2 हजार गोळा केले त्यांनी.
आता जे करतात त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यात निकष लावतो आम्हीच. मी स्वतः 14 वर्षानंतर सुनील केंद्रेकर साहेबाकडे पाठपुरावा केला, जिल्हा परिषदला आंदोलन केली, तेव्हा 14 वर्षानंतर विस्तार अधिकारी कनिष्ठ आणि ज्येष्ठ आमच्याकडे भरले. म्हणजे आपल्याकडे पदं कमी. आता पवित्र पोर्टलचे 11,500 आणि 5,000 शिक्षक पूर्ण महाराष्ट्रात डिवाइड करून दिले, कुठल्या जिल्ह्याला 200, कुठल्या 300. आजही मला सर बोलले का आमच्या काही जो किनवट सारखा भाग आहे
रिटायर झालेले शिक्षकांना, निवृत्त.
त्यांना सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना देत आहे. मग आज आपल्याकडे 60,000 पदं रिक्त आहेत पूर्ण महाराष्ट्रात, अनुदानित, विनाअनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थे शाळा. पण प्रत्यक्षात त्यांनी ह्या 2-4 वर्षात किती भरले? 11,000 प्लस 5,000. त्यातले डॉक्युमेंटली काही चेक केले तर 2-4 हजार वगळून टाकले असेल.
म्हणजे पदवीधर विषय शिक्षकाचा किती मोठा प्रश्न आहे. विज्ञानचे शिक्षक आता या नवीन पोर्टलनुसार आलेत, पण बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यात केले नाहीत. सामाजिक शास्त्राचे अतिरिक्त झाले, भाषेची उपलब्ध नाही आहेत. म्हणजे अशा अनेक अडचणी आहेत. पदवीधर शिक्षकाची कमतरता, मुख्याध्यापकाची ती संख्येची अट घातल्यामुळं मुख्याध्यापक कमी झालेत, हे सगळ्या समस्या आहेत. तरीसुद्धा संघटना ह्या वर्चस्व, श्रेयवाद यामध्ये अडकलेल्या आहेत. आज आपली एक संघटना बांधव जे आपले छोटे जुनी पेन्शन अनेक वर्षाचा लढा उभारतायत. शिर्डीला अधिवेशन घेतलं त्यांनी पहिलं. आपण संघटना स्थापन केल्याच्या नंतर 3 महिन्यात राज्य अधिवेशन घेतलं. विधानसभेचे अध्यक्ष आपले बागडे नाना. 2019ला आपण 23 फेब्रुवारी 2019ला SB महाविद्यालय जे सरस्वती भवन औरंगपुऱ्यात तिथं आपण अधिवेशन घेतलं. त्याला 3 दिवसाची ऑन ड्युटी होती. आणि आता दुसरं अधिवेशन लातूरला होणार आहेत आपण, साखरे सरांच्या कर्मभूमीत, जन्मभूमीत, त्यांच्या सन्मानासाठी. तर त्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेते आले, सत्ताधारी आले नाही. जे आले शिक्षण मंत्री लेट गेले, त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. शेवटी सरकारने काय केलं, त्यांनी ठरवलेली पॉलिसी जुनी पेन्शनची त्याचं GRच काढून टाकून दिलं. म्हणजे अधिवेशनाचं फलित त्या संघटनेला गालबोट लागावं, त्या आयोजकांना गालबोट लागावं, किंवा तुम्ही तर एवढं मोठं अधिवेशन घेतलं आणि प्रश्न सुटायच्या आधी त्यांनी डायरेक्ट अंमलबजावणीचाच आदेश काढला शासनाचा, बरोबर आहे की नाही? म्हणून त्यांनी आज परत उपक्रम सुरू केला, काही ट्विटर वार वगैरे वगैरे, ते एक आंदोलनाचा भाग म्हणून त्यांनी सुरू केलं. थोडक्यात सांगायचं म्हणजे या पुढचा काळ शासकीय कार्यालय, शासकीय कर्मचारी ह्या सगळ्यांसाठी अत्यंत धोक्याची घंटा आहे. ह्या सरकारी कार्यालय नोकऱ्या टिकेल याची काही गॅरंटी नाही. आज तुमचे 20 पट संख्याच्या शाळा बंद करायच्या, तिथला एक शिक्षक कमी करायचा, हे खाजगीकरणाकडे हळूहळू वाटचाल आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही ह्या ज्या निवडून येण्यासाठी, त्यांचा राजकीय हेतू साध्य करण्यासाठी जे काही समाजामध्ये वेगवेगळ्या योजना सुरू केल्या त्या तो आर्थिक तर तूट जी आहे ते भरून काढायची, तर मग एकीकडे नोकर कपात करणे वगैरे किंवा आपले हे पदोन्नती न करणे वर्षानुवर्षे, हा त्यातला एक भाग. म्हणून आपल्याला संघटित होणं, एक चांगली चळवळ पुढे घेऊन जाणे ही सगळ्यांची जबाबदारी आहे. जे तुम्ही सन्मानापासून वंचित राहिलेले होते या जिल्ह्यामध्ये, किंवा जे तुम्हाला पुढे पुढे कोणीतरी घेऊन जाईल असं तुम्हाला कोणी भेटलं नसेल किंवा त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी तुम्हाला कधी पुढं केलं नसेल जाणीवपूर्वक, परंतु मी तुम्हाला शब्द देतो, आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही, आर्थिक नाही, काही नाही. आपली सभासद पावती आहे 100 रुपये, ते तुम्हालाच काम येईल. त्याच्यावर आपण एकमेव संघटना आहे, त्याच्यावर आपला डिटेल संघटनेचा PAN account number, PAN card सगळं डॉक्युमेंटले आहे, त्याच्यावर तुम्हीच ते वर्ग करायचे. ते आपण व्हॉट्सअपला मागितलं ते पासबुकचा तुम्हाला डायरेक्ट फोटो मिळेल, त्याची PDF मला दावणकर सरांनी मागली, ते सगळं सगळं तुम्हाला डॉक्युमेंटले सगळे मिळेल. तो काही उद्देश नाही, कारण आपण ह्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात आता सर राज्याध्यक्ष झाल्यापासून 100 वेळेस पूर्ण महाराष्ट्रभर फिरले स्वखर्चाने. असे तुम्ही इथपर्यंत आले तर एका एकाचे 1-1 हजार 500 रुपये जातात, जाईपर्यंत एक गाडी आणली तिला 10,000 खर्च आहे. ते आर्थिक बाबतीमध्ये आपल्याला ते ज्या संघटनेचे वाटोळे झाले शिक्षक चळवळींचे, ज्या गोष्टीमुळे झाले ते आपल्याला करायची नाही. आपला राज्य अधिवेशन आहे, त्याला येणारा खर्च कॉन्ट्रीब्युशन करा किंवा त्या जिल्हा शाखेने देऊन टाका, विषय खतम. आला रुपये गेला रुपये खर्च, जसं आर्थिक नसतं, आर्थिक ताळेबंद असतो की नाही आपला, त्या पद्धतीनं. म्हणून ही चळवळ जरी नवीन असली, आपल्यानंतर आता ह्या सगळ्या संघटनाच्या स्थापना झालेल्या आहेत, ह्या सगळ्या धर्मादायला होत्या ना, तर आपल्या संघटनेचं सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी घेऊन नंतर त्यांनी 2020ला नोंदणी केली. लेटर हेड बघायचं सगळ्यांनी वर, त्याच्यावर तारीख वगैरे असते. म्हणजे असं काही नाही समजायचं बुवा ही संघटना जुनी आहे हे नवीन आहे ना, असं काही नाही. सगळे लोक आपण त्या चळवळीमध्ये, शिक्षकांच्या चळवळीमध्ये 20, 30, 40 वर्षापासून काम करणारे लोक आहेत. सर पण आता जरी रिटायर झाले डिसेंबरमध्ये, तर हे जोपर्यंत म्हणत नाही, थकत नाही की बाबा आता बस झालं मला, तोपर्यंत त्यांना या चळवळ पुढे घेऊन जाणार. एवढा मोठा अभ्यासू माणूस ज्यांना सगळ्या प्रश्नाची जाण आहे, त्याची गरज आहे. पश्चिम महाराष्ट्रातला तात्या अण्णा फार टेपू सर फिरतात, मग आपल्या भागातला माणूस फिरला तर मग आपल्याला का कमीपणा वाटला पाहिजे, बरोबर आहे का नाही? हेच तर आहे ना आपला प्रॉब्लेम. म्हणून आपल्याला ते स्वातंत्र्य लेट मिळाले त्यावेळेस. ते आपण पुश करायचं कुठल्याही जिल्ह्याचा, नांदेड असो, बीड असो, जालना असेल.